त्यांना पालघर लोकसभेत जसे खासदार हेमंत सवरा निवडून आले, पालघर लोकसभेतला प्रत्येक पदवीधर हा निरंजन डावखरेच्या मागे ताकदीने उभा राहील अशी स्थिती या ठिकाणी आहे आणि त्याच्या प्रचाराला मी आलो आहे. सांगताना एवढंच सांगेल की या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीने खोटा प्रचार करून मतं घेतले. महाविकास आघाडीने मोदीजी संविधान बदलणार आहे असा खोटा प्रचार केला. मोदीजी हे पेसा कायदा लागू करत नाही असा प्रचार केला. आदिवासीच्या मनात संभ्रम निर्माण केला. आदिवासी समाजाचे हक्क जातील असा संभ्रम निर्माण केला आणि खोटे आश्वासनं देऊन खोटं नरेटिव्ह तयार करून मतं घेतले आहे. आत्ता मी आदिवासी भागात फिरतो आहे. आदिवासी समाजातले लोक म्हणतात आहे की आम्ही यांच्या भूलथापाला बळी पडलो. काँग्रेस पार्टीचे आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी मॅनिफेस्टो दिला होता की 4 तारीख झाल्यानंतर 5 तारखेला आम्ही प्रत्येक घरी 8,500 रुपये देऊ, महिलांना 8,500 रुपये महिन्याचे देऊ, वर्षाचे 1 लाख रुपये देऊ. आता लोक वाट बघताय नाना पटोले आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांची की महिलाचे 1 लाख रुपये केव्हा येतील. 8,500 रुपये जे येणार होते.